पनवेल मधील कळंबोलीत शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा स्वाभिमान आयोजन करण्यात आले आहे हा मेळावा पनवेल मधील कळंबोलीतील न्यू इंग्लिश स्कूल मैदानावर घेण्यात येणार असून या स्वाभिमानी मेळाव्याला राष्ट्रवादीचे सर्वे शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसेच अमोल कोल्हेसह इतर कार्यकर्ते देखील या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत या स्वा अभिमान मेळाव्याला शरद पवार हे संध्याकाळी सहाच्या दरम्यान उपस्थितीत राहून कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार याकडे सर्वांचेच लक्ष आता लागले आहे शरद पवार गटाचे जागणारे कार्यकर्ते असा मिठाच्या रांगोळीच्या माध्यमातून संदेश देण्यात आला आहे तब्बल दोनशे किलो मिठाच्या माध्यमातून ही आकर्षक रांगोळी देखील काढण्यात आली आहे काय सांगाल पहिल्यांदाच शरद पवार आज शरद पवार साहेब कलंबली येथे संध्याकाळी सहा वाजता येणार आहेत घड्याळ तेच वेळ तेच मालक पण तेच हा आम्ही नारा दिलाय मधील बऱ्याचशा नागरी सुविधांवर विशेषत शेतकऱ्यांच्या नैना प्रकल्पाच्या विषयी साहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे पनवेलला पाण्या भेडसावणाऱ्या पाण्याचा प्रश्नसुद्धा साहेबांना आम्ही नजरेत आणून दिलेला आहे नंतर या माथाडी कामगारांना दिलेल्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली दिलेल्या सिडकोणी घराच्या बाबतीत मोडकळी चाललेल्या आहेत तर त्या रिन्युएशनच्या बाबतीत साहेबांच्या आम्ही नजरेत आणलेल्या आहेत असं माथाडींचे प्रश्न आहेत स्टील मार्केटचा प्रश्न आहे बरेचसे अशा नागरी सुविधांच्या प्रश्नाच्या बाबतीत साहेबांच्या नजरेत आणून दिलेल्या आहे आणि साहेब म्हणाले मी पनवेलला येतो आणि तुमच्या त्या नागरिकांच्या समस्या बघतो आणि त्याच्यातून तोडगा कसा काढायचा ते मी पाहतो त्याच्यासाठी शरद पवार साहेब आज संध्याकाळी सहा वाजता कलंबली येथे येणार आहेत सर आपण एक पाहिलं की मिठाची रांगोळी एक हो स्वाभिमान मेळावा आमचा आहे आणि त्याच्यात आम्हाला कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना दर्शवायचं आहे का हा मिठासारखे जागणारे आमचे कार्यकर्ते आहेत हा या मिठाच्या रांगोळीतून आमचा उद्देश आहे